नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं सर्वांचं कृषी महोत्सव यामध्ये जैन हिल्स येथे सर्वांचं स्वागत आहे. आपण आता केळीच्या प्लॉटवरती आलो आहोत. इथं आपण केळीच्या वेगवेगळ्या व्हरायटी लागवड केलेल्या आहेत. ज्या भारतीय जाती आहेत त्यामध्ये इलाकी आहेत, नेंद्रन आहेत, पुवन आहेत, बंथल आहेत, कर्पूरवल्ली व्हरायटी आहेत, लाल केळी आहेत. या वेगवेगळ्या जातीची आपण इथं लागवड केलेली बघू शकतात. त्यानंतर आपण ज्या आता ज्या प्लॉटवरती उभे आहोत ही ग्रँड नाईन केळी आहेत, जी भारतामध्ये तर भारतातच नव्हे तर जगाच्या पाठीवर सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात, म्हणजे जगाच्या पाठीवर जवळजवळ नव्वद पर्सेंट केळी ही जी आहेत ही ग्रँड नाईन ह्या जातीची लागवड केली जाते. इथं जी आपण ग्रँड नाईन लागवड केलेली आहे ते जैन इरिगेशन जैन टिशू कल्चरचे केळीचे रोपं आपण लागवड केलेले आहेत अठरा मे दोन हजार चोवीस रोजी. आज रोजी बरोबर त्याला सात महिने दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. आणि आपण बघू शकतात साधारणतः पंच्याण्णव टक्क्याच्या वरती इथं निसवड झालेली आहेत. तर ही एवढ्या लवकर येण्याचं काय गुपित आहे, तर आपण इथं गादी वाफ्यावरती लागवड केलेली आहे, डबल ड्रीप संच वापरलेला आहे. झाड केळीच्या झाडाच्या दोघं बाजूला ड्रीप लाईन दिल्यामुळे काय झालं, केळीच्या पूर्ण मुळा तीनशे साठ डिग्रीच्या अंशामध्ये ज्या पूर्ण मुळा आहेत या सर्व ॲक्टिव्ह राहिल्या. सर्व मुळांनी अन्न ग्रहण केल्यामुळे झाडाला बुंदा स्ट्रॉंग झाला आणि लवकर निसवड झाली. कोणत्याही प्रकारे येथे केळीला सपोर्ट देण्याची आपल्याला आवश्यकता भासत नाही आहे. गादी वाफ्यामुळे मुळांच्या कक्षेमध्ये कायमस्वरूपी वापसा परिस्थिती राहिली, मुळा कार्यक्षम राहिल्या आणि निसवड झाल्यानंतर साधारणतः सात महिने दहा दिवसात पूर्ण निसवण झालेली आहेत. यानंतर आपण इथं फ्रूट केअर केलेली आपल्याला दिसू शकेल. आपण बर्ड इंजेक्शन केलेलं आहे ज्यामुळे थ्रिप्सचा कंट्रोल केलेला आहे. त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस केळीच्या फण्या मोकळ्या होतात त्यावेळेस साधारणतः तिसऱ्या दिवसाला आपण इमिडाक्लोप्रिड अर्धा एम एल प्रति लिटर पाण्यात घेऊन तीन बंच स्प्रे केलेले आहेत, फ्लोरेट्स रिमूव्ह केलेले आहेत, स्कर्टिंग बॅग लावलेले आहेत. त्यानंतर आपण प्रत्येक झाडाला एज टॅगिंग केलेलं आहे. एज टॅगिंग म्हणजे काय, तर जागतिक बाजारपेठेमध्ये केळीचं हे ठराविक वयाची केळी कापली जाते. जागतिक बाजारपेठेमध्ये बारा आठवड्याचीच केळी कापली जाते, जेणेकरून पूर्ण केळीचं जे पिकवण पिकलेली पाहिजे ती एकसारखी युनिफॉर्म केळी पिकलेली पाहिजे, त्यासाठी आपण बज एज टॅगिंग केलेलं असतं. त्यानंतर स्कर्टिंग बॅग लावलेले आहेत. स्कर्टिंग बॅग यासाठी लावलेले आहेत की जेणेकरून सूर्यकिरण हानिकारक जे युव्ही रेज आहेत सूर्यप्रकाशातले त्यापासून संरक्षण व्हावं, थंड हवेपासून कीटक आणि बाहेरनं येणारी धूळ जी आहेत यापासून संरक्षण होण्यासाठी आपण स्कर्टिंग बॅगचा वापर केलेला आहे. कारण आता खाणाऱ्या व्यक्तीला जी केळी हवी ती आपल्याला उत्पादित करायची आहे. म्हणजे स्पॉटलेस बनाना जो म्हणतो आपण, डागविरहित केळी, गोल्डन येलो कलरची चमकदार केळी खाणाऱ्या व्यक्तीला हवी आहे, ती केळी आपल्याला जर उत्पादित करायची असेल हे सर्व तंत्रज्ञान आपल्याला अवलंबावं लागेल. आणि इथंच आपण दोन प्लॉट केलेले आहेत. अठरा मेचीच लागवड आहेत, अर्ध्या प्लॉटला आपण मल्चिंग पेपर केलेले आहेत. मल्चिंग पे प्लास्टिक मल्चिंग यासाठी केलेलं आहे की जेणेकरून जास्तीचा जो पाऊस पडतोय, आता ग्लोबल वॉर्मिंग हा जो विषय आहे यामध्ये कमी कालावधीमध्ये धोधो पाऊस पडत असतो, तर त्या धोधो जो पाऊस पडतो यापासून मुळांच्या कक्षेतील जी अन्नद्रव्ये वाहून जातात किंवा जे लिचिंग होतात त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून आपण प्लास्टिक मल्चिंग केलेले आहेत. नंतर तण नियंत्रण, गवताची निंदणीचा त्रास आपला कमी होतो, त्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा होतो. ज्यावेळेस तापमान दहा डिग्रीच्या खाली होतं त्यावेळेस मुळांना शॉक बसतो, मुळा काळ्या पडतात आणि परिणामी आपल्याला चिलिंग इंजुरी दिसून येते. तर चिलिंगपासून संरक्षण करायचं असेल केळीच्या प्लॉटचं आणि वाढ ही सातत्याने रेग्युलर राहावी यासाठी आपण प्लास्टिक मल्चिंगचा वापर केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये जे बाष्पीभवन होतं, गरम वारे बागेतनं वाहतात, यामध्ये जे बाष्पीभवन होतं ते थांबवण्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा इथं आपल्याला झाला आहे. एकंदरीत जर मल्चिंग पेपरचा फायदा बघितला तर थोडं खर्चिक आहेत, पण साधारणतः नॉन मल्चिंगपेक्षा पंचवीस दिवस केळी ही लवकर हार्वेस्टिंगला येते, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आणि एक वीस टक्क्यापर्यंत तरी आपण केळीमध्ये पाण्याची बचत करू शकतो, कारण आज पाण्याचं खूप मोठं दुर्भिक्ष आहे. गादी वाफ्यावरती डब लागवड केलेली आहे, डबल लॅटरल दिलेला आहे आणि शंभर टक्के फर्टिगेशन, शंभर टक्के फर्टिगेशन मॅनेजमेंटमध्ये आपण दोनशे ग्रॅम नायट्रोजन, सत्तर ग्रॅम स्फुरद आणि चारशे ग्रॅम पालाश हा अन्न घटकाचा आपण इथं नियोजन केलेलं आहे. शंभर टक्के आपण फर्टिगेशनद्वारे इथं खतांचा वापर केलेला आहे. नत्र, स्फुरद, पालाश यासोबतच micronutrient, zinc, ferrous, boron, molybdenum हे सर्व अन्न घटक जे आहेत ते आपण हे विद्राव्य स्वरूपातनं ड्रीपमधनं दिलेले आहेत. कारण नायट्रोजन हा सर्वात महत्त्वाचा आहे केळी पिकाला. नत्राची गरज ही पहिल्या दोन महिन्यामध्ये कमी असते, तिसरा, चौथा, पाचवा, सहाव्या महिन्यामध्ये नत्र हे खूप महत्त्वाचं असतं. कायिक वाढ व्हायची असते, बड इनिशिएशन झालेलं असतं, केळफूल डेव्हलपमेंटचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये नत्र हा अन्न घटक आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर निसवणीनंतर नत्राची गरज ही फार कमी असते, पण शेवटपर्यंत सत्तर टक्के कापणीपर्यंत आपल्याला नत्र हा अन्न घटक आपल्याला रेग्युलर द्यायचा आहे. स्फुरद हा अन्न घटक आपण सत्तर ग्रॅम परे प्रति झाड प्रमाणे करणार आहोत. तर हा स्फुरद जो आहे, स्फुरद हा सुरुवातीपासून तर साधारणतः एकशे वीस दिवसापर्यंत आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि पालाश हा अन्न घटक सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एकसारख्या स्वरूपात द्यायचा आहे. साधारणतः झाडाच्या वयानुसार आपण पहिल्या दोन महिन्याचा एक शेड्यूल केलेला आहे. जैन इरिगेशनने जे फर्टिगेशन शेड्यूल दिलेलं आहे यामध्ये पहिल्या दोन महिन्याचा एक वेगळा शेड्यूल आहे, तिसरा चौथा महिना एक शेड्यूल आहे, पाचवा सहाव्या महिन्यासाठी वेगळा शेड्यूल आहे आणि निसवडीपासून तर सत्तर टक्के कापणी होईल या कालावधीपर्यंत आपण वेगवेगळा शेड्यूल हा दिलेला असतो. जमीन काळ्या मातीची असेल तर फॉस्फरिक ॲसिडचा वापर आपल्याला वाढवायचा आहे. पिवळ्या मातीची जमीन असेल तर झिंक सल्फेट आपल्या फेरस सल्फेट आपल्याला द्यायचा आहे. भारी काळी जमीन असेल तर आपल्याला झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे. चिकट काळी असेल, क्षारयुक्त जमीन असेल तर कॅल्शियम नायट्रेट साधारणतः एक हजार केळीला आपल्याला पन्नास किलोपर्यंत करायचं आहे. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचा फर्टिगेशनचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. कारण केळीला मुख्य महत्त्वाचं जे नियोजन आहे ते अन्न घटकाचं व्यवस्थापन आहे. जर अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जर आपण केलं तर आपण एक्सपोर्टसाठी गुणवत्तापूर्ण केळी ही आपण करू शकतो. तर ह्या सर्व गोष्टीचं प्रात्यक्षिक आपण इथं दर दाखवलेलं आहे आणि आपण सर्व शेतकरी बांधवांना इथं आमंत्रित करतो की आपण येऊन इथलं नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं. धन्यवाद.